मी स्मिता, Smita's lifestyleवरील नवीन एका व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही मस्त आणि मजेमध्ये असाल. तर आजचा वार आहे रविवार. कालचा जसा तुम्हाला व्लॉग आला त्याच्यामध्ये मी इडलीच्या बॅटरची तयारी करण्यासाठी सगळं सामान भिजत घातलं होतं. तर आज ते सगळं मी बॅटर बनवायला घेत आहे. सकाळी 8, 8:15ची टायमिंग आहे आणि तोपर्यंत माझी बाकी घरातील सगळी कामं मी उरकून घेतली होती. आता म्हटलं पहिला बॅटरची तयारी करून घेऊ आणि मग त्यानंतर नाश्त्याची तयारी. या पद्धतीने जर आपण आठवड्याला बॅटर बनवून ठेवलं ना तर 2 ते 3 दिवस आरामात हे बॅटर टिकतं आणि आपल्याला जेव्हा खायची इच्छा होईल त्यावेळेला आपण याचे आंबोळ्या वगैरे बनवू शकतो. तर मी दर आठवड्याला माझ्याकडे हे बॅटर रेडी असतं की सोहम ट्युशनवरून आला किंवा स्कूलमधून आला की ट्युशनला जायच्या अगोदर त्याला थोडीशी भूक लागलेली असते, तर तेव्हा एखादी दुसरी आंबोळी आपण करून दिली तरी चालेल. इथे एक गंमत झाली बघा, बॅटर करत होते तोपर्यंत लाईट गेली. मग आता म्हटलं चला लाईट गेले तर लाईट येईपर्यंत आपण इकडे मला पावभाजी बनवायची होती तर त्याची तयारी करून घेऊया. तर पावभाजी बनवण्यासाठी काल रात्री जे वाटाणे मी भिजत घातले होते तर ते मी सकाळीच कुकरला उठल्या उठल्या पहिला लावले होते, त्यामुळे ते शिजून घेतले चांगले. आणि त्यानंतर जी काही कटिंग होती भाज्यांची चॉपिंग तर ती सगळी मी पहिल्यांदा एका जागी उभं राहून ती शांत डोक्याने करून घेत आहे. म्हणजे कसं एकदमच ते भाज्या चिरून फोडणी दिल्या की आपल्याला जास्त त्रास वाटत नाही. ते एक तुमच्यासाठी टीप असणार आहे, म्हणजे जी मी फॉलो करते ते तुम्हाला मी सांगेन की ज्या वेळेला तुम्हाला भाज्या बनवायच्या असतात तर त्यावेळेला भाज्यासाठी लागणारं जे काही साहित्य असेल म्हणजे कांदा, टोमॅटो, मिरची, म्हणजे जे काही म्हणजे नाश्त्यासाठी, भाजीसाठी, आमटीसाठी जे काही तुम्ही कटिंग करणार आहात तर ते पहिल्यांदा सगळं कटिंग करून घ्यायचं, सॉर्टिकेट करून घ्यायचं आणि मग एका ठिकाणी उभं राहून तुम्ही फोडणीला घातलं तरीसुद्धा चालेल. त्याच्यामुळे काय होतं की व्यवस्थित भाज्या कटिंग होतात आणि त्याच्यामुळे आपला वेळ वाचतो आणि फोडणी पटकन दिल्यामुळं आपलं जेवणसुद्धा पटकन होतं. तर कालच मी पावभाजीसाठी जे काय मला साहित्य लागणार होतं ते मी चेक केलं होतं आणि जे माझ्याकडे साहित्य नव्हतं ते मी काल येताना ऑफिसवरून घेऊन आले होते. तर अशा पद्धतीने तुम्ही पण जर का नियोजन केलात की आपल्याला उद्या काय बनवायचं आहे, परवा काय बनवायचं आहे, हा मेनू जर आधी 2 दिवस जर तुम्ही बनवून ठेवलात तर तुम्हाला त्या भाज्या बनवण्यासाठी जास्त त्रास होणार नाही आणि ते इन्ग्रेडियंटसुद्धा आपल्याला वेळच्या वेळी मिळतील. तर संडे असतो ना तेव्हा असा हेवी नाश्ता हवाच असतो. रोज काही आपण नाश्ता बनवत नाही, ज्या ज्या वेळेला आपल्याला वेळ असेल त्याच वेळेला पोहे किंवा उपमा वगैरे असा बनला जातो, नाहीतर मग इतर वेळेला चहा चपाती किंवा चपाती भाजी किंवा पराठे वगैरे असेच पदार्थ मी नाश्त्याला बनवत असते. आणि पावभाजीसारखा एकदम हेवी जो नाश्ता आहे तो फक्त संडेसाठीच मी ठेवते किंवा मग अदर डेजला जेव्हा जे काही पब्लिक हॉलिडे असतात ना, तर त्याच वेळेला मी अशा पद्धतीचा हेवी नाश्ता बनवते. तर 2-3 दिवस झालं त्या दोघांची पण फरमाईश होती की आपल्याला पावभाजी खायची आहे. तर म्हटलं चला संडे आपल्याकडं रिकामा आहे, वेळ आहे, सुट्टी आहे, तर आपण करू. म्हणून तर मी 2 दिवस अगोदरच त्याचं नियोजन केलेलं होतं. आणि बघा ही कलरफुल थाळी बघायला किती छान वाटतं ना. सगळ्या प्रकारच्या भाज्या मी याच्यामध्ये घातलेत. बटाटा घातलेला आहे, फ्लावर घातलेला आहे, त्यानंतर टोमॅटो, शिमला मिरची, गाजर, बीट. तर मी एक तुम्हाला सांगेन की पावभाजी बनवत असताना बीटरूट घाला, त्याच्यामध्ये नॅचरल कलर उतरतो, बाहेरच्या कुठलाही कलर घालायची त्याच्यामध्ये काही गरज नाही. इकडे माझ्या सगळ्या भाज्या चॉपिंग झाल्या आणि मी कुकर लावला आणि तोपर्यंत लाईट आली. म्हटलं चला बरं झालं, लगे हात मी बाकीचं राहिलेलं बॅटरसुद्धा मी इथं बनवायला घेतलेलं आहे. आणि इथे पण अजून एक प्रॉब्लेम काय झाला की मला ते परत लाईट जाईल याची भीती वाटत होती, म्हणून मग मी काय केलं तर उरलेलं जे काय साहित्य राहिलं होतं, म्हणजे तांदूळ राहिले होते, तर ती सगळी बॅच मी एकदमच घातली आणि ते फुल काटोकाट भरलं पाणी घातल्यानंतर. आणि ज्यावेळेस मी ते मिक्सरला लावलं तेव्हा तो मिक्सरच बंद पडला, कारण त्याला ते हेवी सहन झालं नाही आणि तो गरम झाला होता आणि त्यामुळे ते बंद पडलं. मग म्हटलं ठीक आहे, ते बाजूला काढून ठेवलं आणि त्याला रेस्ट करायला दिलं, त्याला सॉकेटपासून वेगळं केलं आणि ते थंड व्हायला ठेवलं. आणि म्हटलं तोपर्यंत काल भिजत घातलेले जे काही मटकी आणि मूग होते, तसेच वटाणे आणि हरभरे होते, त्याला मोड यावे म्हणून मग मी एका कापडामध्ये ते व्यवस्थित गुंडाळून ते पातेल्यामध्ये ठेवत आहे. पावसाळ्याच्या दिवसात बघा मोड जरा लेटच येतात, मग म्हणून मग तसं ठेवलेलं आहे. इथे एक टेन्शन आलं होतं की आताच तर नवीन मिक्सर आणला होता 15 दिवसापूर्वी आणि आता परत जर हा खराब झाला असेल तर म्हणजे भरपूर टेन्शन आलं होतं. पण म्हटलं ठीक आहे, पेशन्स ठेवू आपण, थोडा वेळ त्याला शांत रेस्ट करायला दिलं आणि जे काही इकडं मी बॅटर बनवलेलं होतं तर ते सुद्धा सगळं मिक्स करून घेतलं, त्याला झाकलं, त्याच्यावरती ते जे काही अर्धवट राहिलेलं बॅटर होतं तर ते पण मी ठेवून दिलं आणि म्हटलं ठीक आहे, आपण सगळी बाकीची कामं आवरूया आणि मग त्याला रेस्ट झाल्यानंतर बघू तो चालू होतोय का, म्हणून मग त्याला तसंच ठेवून दिला. जोपर्यंत मी हे सगळे काम करत होते तोपर्यंत परत भांडी पडलेली होती. म्हटलं लगे हात तीसुद्धा भांडी धुवून घेऊया, म्हणजे आपल्याला बाकीची कामं करायलासुद्धा मोकळं. आता काय बऱ्यापैकी सगळी कामं झालेली होती, मला फक्त आता पारायणाला बसायचं होतं. म्हटलं पारायणाला बसल्यानंतर तोपर्यंत भांडीसुद्धा नितळतील. आणि तसंच आज रविवार होता ना, तर घरामधल्या बऱ्यापैकी पायपुसण्या होत्या. तर माझं ते आठवड्याला एक नियोजन ठरलेलं असतं की दर आठवड्याला आपण त्या पायपुसण्या स्वच्छ करायच्या, म्हणजे कसं त्या स्वच्छ पण राहतात आणि आपल्याला पण ते जास्त असं मेसी वाटत नाही घर. म्हणून मग मी इथं पायपुसण्या भिजायला ठेवल्या, माझं आवरलं आणि मग मी पारायणाला बसले. सगळ्यात पहिल्यांदा मी देवपूजा उरकून घेतली. स्वामींना अभिषेक वगैरे घालायचा असतो किंवा बाकी इतर देवांची पूजा वगैरे असते, तर ते सगळी पूजा उरकून घेतली. त्याच्यानंतर मग मी तारक मंत्र 11 वेळा, त्यानंतर जपमाळ घेतली, जपमाळसुद्धा 11 वेळा म्हटली आणि त्याच्यानंतर मग मी अध्यायाचं पठण करायला घेतलेलं आहे. आता इथे मी सगळं शूट करू शकत नाही आणि तेवढं सगळं मी दाखवू शकत नाही तुम्हाला, त्यामुळे फक्त शॉर्ट शॉर्टमध्ये तुम्हाला मी दाखवलेलं आहे. आणि आजचा पारायणाचा 7वा दिवस होता.
अध्याय वाचून झाल्यावर नेहमीप्रमाणे स्वामींची आरती झाली, त्याच्यानंतर स्वामींना नैवेद्य दाखवला. त्यानंतर मग मी त्या ज्या पायपुसण्या भिजायला ठेवल्या होत्या त्यासुद्धा मशीनला लावून घेतल्या आणि मशीन तिकडे होते तोपर्यंत म्हटलं पावभाजीची परत राहिलेली उरलेली तयारी करून घेऊया. तर इथे पावभाजी फोडणी देण्यासाठी आणि पावभाजीबरोबर तोंडी लावायला जो काही कांदा लागतो तर तो इथे मी पहिल्यांदा चॉप करून घेत आहे. कांदा, टोमॅटो आणि शिमला मिरची मी परत एकदा फोडणीमध्ये घालते, त्याच्यामुळे तो जो एक क्रंचीपणा असतो ना तर तो सुद्धा भाजीला येतो आणि भाजी खूप टेस्टी लागते. इथं अजून एक मी तुम्हाला टीप देऊ इच्छिते, ती म्हणजे काय तर कांदे चिरत असताना बघा तुम्ही पण हे करतच असाल, तर माझी एक सवय सांगते तुम्हाला. तर मी कांदे चिरताना काय करते, पहिल्यांदा कांद्याचे देठ आणि पाठीमागची जी बाजू असते ती कट करून एका बोलमध्ये पाण्यामध्ये ते भिजायला ठेवते, जेणेकरून काय होतं की त्याच्यातून जो का वायू बाहेर पडतो ना त्याच्यामुळे आपल्या डोळ्यांची जळजळ होते, डोळ्यातून पाणी येतं, तर ते येत नाही. आणि दुसरं म्हणजे त्याच्या टलपराच्या खालच्या साईडला बुरशी आलेली असते काळी काळी, तर ती बुरशीसुद्धा आपल्या शरीरासाठी घातक असते, म्हणून तर ती पाण्यामध्ये डीप करून ठेवून ती स्वच्छ पुसून घ्यायची आणि मगच कांदा चिरायचा. तर आता एवढं सगळं झाल्यानंतर नंतर बघितलं तर मिक्सर सुरू झाला होता. म्हटलं thank God mixer आपला सुरू झाला आहे. मग मी राहिलेलं बॅटर थोडंसं होतं तर ते पण मी लावून घेतलं मिक्सरला. आणि आता इकडे मी पावभाजी करायला घेतलेली आहे. त्यासाठी गॅसवरती कढई गरम केली आणि त्याच्यामध्ये तेल घातलं आणि थोडंसं बटरसुद्धा घातलं. एकदम बटर टाकायचं नाही कधीही, कारण मग ते जळून जातं आणि त्याचा वास करपट येतो, म्हणून सुरुवातीला थोडंसं तेल घालायचं आणि नंतर मग त्यामध्ये आपण आपल्याला जेवढं बटर टाकायचं आहे ते टाकायचं आणि ते कडक झालं की मग त्याच्यामध्ये कांदा घालायचा आहे. आता इथे कांदा थोडा मी भाजून घेतला आणि त्यानंतर मग त्याच्यामध्ये शिमला मिरची ॲड केलेली आहे आणि ती पण थोडीशी नरम होऊ दिली पहिल्यांदा झाकून आणि त्यानंतर मग त्याच्यामध्ये टोमॅटोसुद्धा घातलेले आहेत. त्यानंतर थोडंसं त्याच्यामध्ये मी मीठ टाकलं आणि इकडे कोथिंबीर चिरायला घेतली. काल जेव्हा बाजारातून कोथिंबीर आणली तर ती न धुताच मी फ्रीजला ठेवली होती आणि आत्ता मी प्रत्येक वेळेला ती घेताना ना धुवून घेते. तर मगाशी ती थोडी भिजवली आणि आता मी ती स्वच्छ अशी धुवून घेतली. त्यानंतर त्यातली थोडी कोथिंबीर मी फोडणीलासुद्धा घातली. आता इथे बघ कोल्हापुरी लाल तिखट, काश्मीरी लाल मिरची पावडर, मीठ घेतलेलं आहे, थोडंसं पावभाजी मसाला घेतलेला आहे, हळद घेतलेली आहे आणि चिमूटभर साखर घेतलेली आहे. तर हे सगळं मी फोडणीमध्ये घातलेलं आहे आणि थोडंसं पाणी घातलेलं आहे, जेणेकरून जे काही मसाले आपण पावडर मसाले घातलेले आहेत तर ते व्यवस्थित शिजतील आणि थोडंसं झाकून ठेवलेलं आहे. त्यानंतर परत एकदा थोडंसं पाणी घातलं जेणेकरून ते चांगले शिजले जातील. आणि जे काही आपण कुकरला लावलेलं होतं ज्या आपल्या भाज्या, तर त्या भाज्या मी स्मॅश करून घेतल्या. आता माझ्याकडे स्मॅशर नाही आहे, मग मी काय करते की मिक्सरलाच लावून घेते किंवा मग शक्यतो मी मिक्सरलाच लावते, स्मॅशरनं स्मॅश करत नाही, कारण मग ते मोठ्या मोठ्या राहिला तर त्या भाज्या कोण खात नाही. असं अशा पद्धतीने मिक्सरला लावून बारीक केलं की ते पटकन होतं आणि भाजी पण खूप चांगली होते. तर मग मी आता इथं मस्त अशी भाजी फोडणी दिलेली आहे, वरून छान अशी कोथिंबीरसुद्धा रोवून घेतलेली आहे आणि थोडं वरून बटरसुद्धा टाकलेलं आहे. तर भाजी जोपर्यंत इकडे शिजते तोपर्यंत आपण इथे जे आपले ब्रेड आहेत ते गरम करून घेऊयात. त्यासाठी मी थोडंसं बटर आणि तेल घातलं आणि त्याच्यामध्ये थोडीशी लाल मिरची पावडर, पावभाजी मसाला आणि हळद थोडीशी घालून ते मस्त असे ब्रेड मी शेकून घेतले. त्याच्यातच थोडासा आपण बनवलेली जी भाजी आहे ती पण घालायची, म्हणजे टेस्ट अजून ब्रेडला छान येते.
I hope की आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. जर आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल आणि असेच येणारे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला जर का पाहायला आवडत असतील तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनवरती सुद्धा क्लिक करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. इथे मस्त अशी गरमागरम आपली पावभाजी रेडी झालेली आहे. तर आपण आता ती प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. तर इथे मी मस्त असं कोथिंबीर आणि कांदा घेतलेला आहे, त्यानंतर भाजी घातलेली आहे आणि त्याच्यामध्ये एक चमचा बटरसुद्धा घातलेला आहे आणि आपले ब्रेडसुद्धा घातलेले आहेत. तर बघू शकता कशी झाली, नक्की कमेंटमध्ये सांगा. तर मी व्हिडिओचा एंड करते. भेटूया अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना Shri Swami Samarth. Bye bye and take care.